नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग हे गीता नाम विख्यात, सर्व वाङ्मयाचे मथित, आत्मा जेणे हस्तगत रत्न होय. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1323. इति ते ज्ञानमाख्यातम म्हणजे मी तुला सांगत होतो ते ज्ञान इथे समाप्त होत आहे, असा या गीतारूप संवादाचा उपसंहार करण्यास प्रारंभ करताना भगवंतांनी काढलेला उद्गार आहे. ज्ञानदेवांचं गीतेविषयीचं प्रेम सर्वज्ञात आहे, ते निराळं सिद्ध करण्याची आवश्यकताच नाही. वस्तुतः ज्ञानदेव हे नाथपंथाचे अनुयायी. त्यांनी शैवसूत्रांवर भाष्य लिहिलं असतं तर ते त्यांच्या परंपरेला धरून झालं असतं. पण प्राचीन भारतीय तत्त्वज्ञानातलं अमोल असं विचार भांडार सर्वसामान्य समाजाला खुलं करावं यासाठी त्यांनी निवड केली ती गीतेची. ती करताना आपल्या गुरु परंपरेशी गीतेचं नातं जोडून टाकलं. हे समाधीधन आपल्याला कुठून प्राप्त झालं हे ज्ञानेश्वरीच्या अखेरीस सांगत असताना तिची परंपरा त्यांनी नेऊन पोहोचवली ती थेट आदिनाथ शिवापर्यंत. फार फार प्राचीन काळी केव्हा तरी, कुणाला ठाऊक कधी ते, पण क्षीरसिंधूच्या परिसरात शंकरानं शक्तीच्या कानात हे गूढ ज्ञान सांगितलं असं वर्णन ज्ञानदेवांनी केलं आहे. या ज्ञानेश्वरीस प्रारंभ करताना त्यांनी गीतेचं महात्म्य स्पष्ट केलं तेव्हा साक्ष काढली तीही भगवान शंकरांची, आणि तिथं त्यांचा संवाद चालला होता तोही भवानीशी. भगवान विष्णूचा पूर्णावतार असलेल्या श्रीकृष्णांनी सांगितलेली ही गीता मराठीतनं ब्रह्मविद्या प्रकट करण्यासाठी ज्ञानदेवांनी निवडली. हेही त्यांचं गीतेवरचं प्रेमच. उपनिषदांचा सखोल परिणाम ज्ञानदेवांच्या विचारांवर आहे, पण त्यांनी प्रस्थानत्रयीतनं निवड केली ती गीतेची. ती सांगणाऱ्या भगवान श्रीकृष्णांचं अवतारित्व वर्णन करताना त्यांच्या वाणीला अपार भरतं येतं आणि ज्याच्यामुळे ही गीता निर्माण झाली त्या अर्जुनाचं महत्त्व समजावून सांगताना त्यांना शब्द अपुरे पडतात. हे ज्ञानेश्वरीत जागोजागी दिसतं.
त्या दोघांच्या मनमोकळ्या संवादातनं अवतरलेली ही गीता ज्ञानदेवांना तितकीच प्रिय असावी हे केवळ स्वाभाविक आहे. त्यामुळे आता हा माझा उपदेश समाप्त होत आहे असं भगवंतांनी म्हणताच त्यांचे ते उद्गार स्पष्ट करताना ज्ञानदेवांच्या डोळ्यासमोर ही संपूर्ण गीता आणि तिचं अपार श्रेष्ठत्व उभं राहतं. आणि या ओवीत ते म्हणतात, साऱ्या वाङ्मयांचं मंथन करून त्याचं सारभूत तत्व ज्यामध्ये ग्रथित केलं आहे असं हे गीता या नावानं विख्यात असलेलं शास्त्र आहे. याचं श्रेष्ठत्व कशात आहे तर अमूल्य रत्नासारखं असणारं आत्मतत्व या गीतेचा आश्रय केला असता आपल्या पदरी पडतं.